छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळगड ते पावनखिंड मोहीम गनिमी काव्यानं सर केली. या मोहिमेत बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद यांच्यासह अनेक मावळ्यांनी बलिदान दिलं. हा शिवकालीन इतिहास नव्या पिढीला समजावा यासाठी हिल रायडर्स अॅडव्हेंचर फाउंडेशन, Kolhapur जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या वतीनं पन्हाळगड ते पावनखिंड पदभ्रमंती ट्रेकिंग मोहीम आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हिल रायडर्स अॅडव्हेंचर फाउंडेशन, Kolhapur जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या वतीनं पन्हाळगड ते पावनखिंड पदभ्रमंती ट्रेकिंग मोहीम आयोजित करण्यात आली. हिल रायडर्सची ही अडुसष्टावी मोहीम होती. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी अंकुश पाटील, सचिन हरबट आणि मान्यवरांच्या हस्ते बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्याचं पूजन करून भगवा ध्वज फडकवण्यात आला. हजारो शिवभक्त पन्हाळगड राजदिंडी मार्गावरून पावनखिंडीकडे रवाना झाले. हिल रायडर्स अॅडव्हेंचर फाउंडेशन गेली अडतीस वर्ष सातत्यानं panhala ते पावनखिंड या मार्गावर मोहिमेचं आयोजन करते. यंदाची अडुसष्टावी मोहीम होती असं हिल रायडर्स अॅडव्हेंचर फाउंडेशनचे अध्यक्ष प्रमोद पाटील यांनी सांगितलं.
ही मोहीम आत्ताच्या अडतीस वर्षामध्ये पहिल्यांदा आपण एक एक ट्रेक करत होतो. आता ह्या तीन तीन मोहिमा झालेल्या आहेत. अडुसष्टावी ही मोहीम आहे. पुढची वीस तारखेची एकोणसत्तर आणि शेवटची मोहीम सत्तर, म्हणजे ह्या वर्षी आमच्या सत्तर मोहिमा पूर्ण होतात. हे करत असताना पहिली सुरुवात आपण ज्यावेळी केली की नाही, panhala पावनखिंडी ज्या मार्गाने शिवाजी महाराज गेले त्या मार्गावरचा जो इतिहास आहे तो शौर्यशाली इतिहास आहे, तो आजच्या तरुण पिढीला माहिती व्हावा, त्या मार्गावरून लोकांनी जावं आणि इतिहासाला उजाळा मिळावा ह्या हेतूने आम्ही चालू केलेली मोहीम आज पहिल्या मोहिमेमध्ये पन्नास साठ वरून आता हजारो लोक आज इकडे येत आहेत.
विशेष म्हणजे या मोहिमेत पंधरा मूकबधीर विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या मोहिमेत मुलुखगिरी ग्रुपच्या वतीनं विशाळगडावरील अतिक्रमण मुक्तीबाबत मुख्यमंत्र्यांना आवाहन करणारे फलक घेऊन युवक सहभागी झाले होते. पन्हाळगड ते पावनखिंड मार्ग जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषानं दुमदुमून गेला होता. यावेळी पन्हाळ्याचे माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी, प्रवीण डिग्रजे, विनोद कांबोज उपस्थित होते.